आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा किरकोळ रजेच्या संदर्भातला आहे. शिक्षक, मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या मनात किरकोळ रजेच्या अनुषंगाने बरेचसे प्रश्न आहेत. उदाहरणार्थ, मोठ्या रजेला लागून किरकोळ रजा घेता येते का? शनिवारी अर्ध्या दिवसाची शाळा असताना पूर्ण दिवसाच्या किरकोळ रजेसंदर्भात नियम काय आहेत? किंवा अशा प्रकारचे विविध प्रश्न आहेत की जे किरकोळ रजेच्या माध्यमातून आपल्यासमोर निर्माण झालेले आहेत. आज आपण माध्यमिक शाळा संहितेच्या आधारे किरकोळ रजा हा एक महत्त्वाचा भाग जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आजच्या प्रस्तुत विषयाच्या अनुषंगाने जर आपल्या मनात काही प्रश्न असतील तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विषयाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जर आपल्याला जाणून घ्यावयाची असेल तर त्या अनुषंगाने ज्या प्लेलिस्ट आहेत त्यामध्ये आपल्याला विविध प्रकारचे व्हिडिओ माहितीच्या रूपाने उपलब्ध आहेत. आता आपण जाणून घेऊया किरकोळ रजा आणि किरकोळ रजेच्या अनुषंगाने माध्यमिक शाळा संहितेमध्ये काय म्हटलं ते. नैमित्तिक रजा एका शैक्षणिक वर्षात 12 दिवस एवढी मंजूर करण्यात येईल. अर्थात हे वाक्य शिक्षकांच्या संदर्भात आहे हे आपण लक्षात घ्यायला हवं. नैमित्तिक रजेच्या मागे आणि किंवा पुढे कितीही रविवार आणि किंवा सार्वजनिक मंजूर सुट्ट्या जोडून, तसेच नैमित्तिक रजांच्या मध्ये येणाऱ्या एक किंवा अधिक सुट्ट्या नैमित्तिक मंडळ रजांना जोडून घेता येतील. थोडक्यात, जेवढ्या नैमित्तिक रजा उपभोगल्या तेवढ्याच हिशोबात घेण्यात येईल. उदाहरणार्थ, आपण एखादी रजा घेतलेली आहे, ती किरकोळ रजा आहे, पण त्याला लगेच लागून जर रविवार आला असेल किंवा एखादी सार्वजनिक सुट्टी आली असेल तर किरकोळ रजेमध्ये तो रविवार किंवा सार्वजनिक सुट्टी ही धरल्या जात नाही, याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. पुढे काय म्हटलं ते पहा. मुख्याध्यापकांच्या पूर्वपरवानगीशिवाय नैमित्तिक रजा सामान्यतः मोठ्या सुट्टीच्या मागे किंवा पुढे जोडता येणार नाहीत. अर्थात मोठ्या सुट्टीच्या अनुषंगाने हे वाक्य महत्त्वाचं आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला हवं. अनुपस्थितीचा कालावधी जर कामाच्या दिवसाच्या निम्म्या किंवा निम्म्यापेक्षा कमी असेल तर अर्ध्या दिवसाची नैमित्तिक रजा घेता येईल. अर्थात अर्ध्या दिवसाच्या संदर्भातला हा महत्त्वाचा नियम माध्यमिक शाळा संहितेमध्ये दिलेला आहे.
किरकोळ रजा इतर कोणत्याही रजेला अर्थात अर्धपगारी रजा, परावर्तित रजा, अर्जित रजा, विशेष अर्जित रजा, असाधारण रजा यांना जोडून घेता येणार नाही. हा अत्यंत महत्त्वाचा नियम आहे की या ज्या सगळ्या रजा आहेत, विशेषतः अर्जित रजा आहे, अर्जित रजेला जोडून किरकोळ रजा घेता येणार नाही. त्या अर्धपगारी रजा, परावर्तित रजा, विशेष अर्जित रजा, असाधारण रजा या एकमेकांना जोडून घेता येतात. या रजांच्या मध्ये येणारे रविवार किंवा सार्वजनिक सुट्ट्या रजेत मोजल्या जातात. यात किरकोळ रजा हा उल्लेख केलेला नाही. अर्धपगारी रजा, परावर्तित रजा, विशेष अर्जित रजा आणि असाधारण रजा या एकमेकांना जोडून घेता येतात, परंतु किरकोळ रजेचा उल्लेख मात्र या नियमात नाही, हे आपण लक्षात घ्यायला हवं. शनिवार हा कामाचा अर्धा दिवस असेल त्या दिवशी होणारी किंवा तो शाळा जो कामाचा अर्धा दिवस मानत असेल अशा इतर कोणत्याही दिवशी होणारी अनुपस्थिती ही अर्ध्या दिवसाची नैमित्तिक रजा न मानता पूर्ण दिवसाची नैमित्तिक रजा असल्याचे मानण्यात येईल. बहुतांशी शाळांमध्ये शनिवार हा अर्ध्या दिवसाचा असतो, परंतु काही ठिकाणी जर वेगळं असेल तर त्या शाळेचा जो दिवस ठरलेला आहे अर्ध्या दिवसाचा, त्या दिवशी जरी आपण सुट्टीवर असलो तरी ती पूर्ण सुट्टी मानण्यात येईल, हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला हवं. नैमित्तिक रजा त्याच शैक्षणिक वर्षात उपभोगाच्या त्यापुढे ओढता येणार नाहीत. ज्या शैक्षणिक वर्षासाठी शैक्षणिक सत्रातल्या त्या रजा असतात, शिक्षकांसाठी 12, मुख्याध्यापकांसाठी 12, त्यांना त्याच वर्षात त्या घ्याव्या लागतात. पुढील शैक्षणिक वर्षामध्ये त्याचा उपभोग आपल्याला घेता येत नाही. अशा प्रकारचे छोटे छोटे परंतु महत्त्वाचे नियम हे किरकोळ रजेच्या संदर्भातले आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.